काही त्याला वर नेता आलं नाही, काही नेता येत बी नाही. किती कमवा, किती पैसे कमवा, किती इस्टेट कमवा, किती बंगले बांधा, किती प्लॉट घ्या, किती घर घ्या, किती शेत नंबर घ्या, सगळं इथं सोडून होतं, काही नेता येत नाही. येतं फक्त आपण केलेलं कर्म आणि तुळशीची माळ. माळ व्हा, माळ घाला, वारकरी व्हा. आज आनंद वाटला आमच्या त्या निवासच्या नातीनं गावमध्ये वारकी पोरगी मुलगी 4-5 वर्षाची हो भारावून गेली ती सगळं गाथा 8 दिवसाची बिचारी, एवढीच मुलगी लहान. हो मला तुमच्या हातून माळ घालायची मला. मग अशी 5 वर्ष मुलगी मग अशी माळ घातली. अजून एका माऊली घातली, अजून दोघं तिघांनी माळा घातल्या. वारकरी व्हा, वारकरी होऊनच शिवण जगा. हो गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आवश्यक आहे, लक्षात ठेवा तुम्ही. आणि शेवट काही येत नाही. आपण केलेलं कर्म तुळशीची माळ, बाकी सगळं घेतलं अंगावर काढून राजा भाऊ. होय सोनं नाणं अंगठ्या बिंगट्या लाकेट फिकेट. हो तुमच्या पुढे तर कसले मोठे मोठे लाकेट आहेत, सगळे रमेश वांजळे आहेत. असले मोठे मोठे लाकेट, असले मोठे मोठे अंगठ्या हातामध्ये, पण मेल्यावर सगळे घेतात काढून. हे हुशार महिला रडत रडत करते तर मुडद्यावरच्या अंगावरच काय अंगठ्या हाय मग काय 5.5 वेळा लागेल चमकते माझ्या बाबाच्या गाडीला. भूषणही घेते पदरचं बोल नाही. तुकारामांचा गाथा वाचा. बांधून या देती यमाची हाती भूषण घेती, सगळं अंगावर करतात. तुळशीची माळ मात्र कोणी अंगावरची काढत नाही. आणि तुळशीच्या माळेला हात कोणी लावला तिथं बी भादेश्वर आपले ताकद आहे तुळशीच्या माळेमध्ये. वारकरी व्हा. हो ती बी मरायच्यात माळ घाला. काय काय लोक मेल्यावर तुळशी पान तोंडात कोंबतात. मेल्यावर तुळशी पान तोंडात कोंबून का होतो काय? कोंबडीच्या तांगड्या कोंबा तोंडात त्याच्या. आयुष्यभर कोंबड्या खाल्ल्या, दारू पिला, बाटल्या फोडल्या. मेल्यावर त्याला वारकरी करण्यापेक्षा, मेल्यावर तुळशीचं पान तोंडात घालण्यापेक्षा, हो तुळशी जिवंतपणी तुळशीचे हार वाहू कंठी वारकरी व्हा, वारकरी होऊन जीवन जगा माझ्या माय हो. असो ते विषय सोडून अशा प्रकारे भगवान कृष्ण परमात्मा राम अवतारामध्ये भगवान काला केला नाही. भक्ताला प्रसाद न दिल्यामुळेच हो पुन्हा कृष्ण अवतारामध्ये भगवानने सगळ्यांना तृप्त केलं आहे, सगळ्यांचा उद्धार केला आहे. हो प्रत्येकांच्या सगळ्या इच्छा मनोकामना भगवंताने कृष्ण अवतारामध्ये पूर्ण केले. लक्षात ठेवा माझ्या माय बाबा. हो अशा अनेक उदाहरणे आहेत.
अशा भगवंतानी हो अशा भगवंतानी धर्मरक्षण करता, दुष्ट संहारा करतात, या भक्तांच्या उद्धारा करता, बाळ गोपाळांच्या उद्धारा करता भगवंतानी श्रावण महिन्यामध्ये वद्याष्टमीला बुधवारी रात्री 12 वाजता त्या मथुरेमध्ये द्वारकीच्या पोटी नामयाचा स्वामी प्रगटला. दिव्यमान ती मूर्ती पाहिली भगवंत कृष्णाची, अष्टवर्षीय मूर्ती, भेव झाली देवकी माता. हो पुन्हा भगवंत जागे केला, आई घाबरू नकोस, त्या दुष्ट कंसासोबत करण्याकरता मी आलोय. वसुदेवाला सांगितलं, बाबा आता एक मात्र करा, मी लहान होतो, टोपलीमध्ये घ्या आणि आत्ताच्या आत्ता त्या नंदाच्या घरामध्ये उतरा, माया उपद्री देते, ठेवी मज आणि येते. हो लगेच वसुदेव भगवान टोपलीवर घेतले, हो डोक्यावर घेतले देवाला, देवाला टोपली डोक्यावर घेतल्याबरोबर त्या वसुदेवा हाताची साखर आपोआप तुटली गेली, पायाच्या बिड्या आपोआप तुटल्या गेल्या, पाहिले गेल्या आपोआप झोपी गेली, दरवाजे आपोआप उघडले गेले. देवाची लीला आहे. आणि कृष्ण परमात्मा डोक्यावर घेऊन टोपलीमध्ये घेऊन वसुदेव महाराज रात्री 12 वाजता निघाले. हो मध्यरात्री वेळ आहे, श्रावण महिना आहे, झिमझिम पाऊस चालू आहे, देव भिजेल म्हणून भगवंतावर छाया धरली. हो छाया धरल्यानंतर हो वसुदेव महाराज त्या भगवंताला घेऊन त्या गोकुळामध्ये नंदाच्या वाड्यामध्ये आलेले आहेत. यशोदेशी भगवंताला सोडलेलं आहे, तिथल्या मायेला उचललं, पुन्हा मथुरेमध्ये आले. जेव्हा ती माया रडती, रडायला लागल्या बरोबर एक कंस, एक सेवक म्हणून, ए कंसा, अरे काय झोपलास, उठ, अरे तुला मला आठवा पुत्र जन्माला नाही, आठवा पुत्र जन्माला तर जाऊन मार, आठवा पुत्र जन्माला आलाय म्हणत्या बरोबर जवळ कंस धावत जाऊ त्या बंदी खाण्यामध्ये गेलाय, बहिणीपशी गेला, देवकीपशी, ते मूल घेतलं हिसकावून, पाहतो काय मुलगा नाहीये मुलगी, काही काय असणार जीवन सोडायचं नाही. त्या लहान लेकराला घेतलं, मुलीला घेतलं हातामध्ये, कंस असा गरगर असं फिरवतोय, डोहण्यावर आपटला. जेव्हा ती माया निसटली, आकाशामध्ये गेली आणि माईनं आकाशवाणी केली, अरे कंसा, अरे कशाला मला मारतोस, अरे तुला मला आठवा पुत्र जन्माला आलाय त्याला जाऊन मार. आठवा पुत्र जन्माला आलाय म्हणत्या बरोबर जेव्हा कंस घाबरला, हो कंस घाबरल्या बरोबर लगेच मथुरेमध्ये मिटिंग घेतली, सगळ्या राक्षसांना बोलवलं, सगळ्या दैत्यांना बोलवलं. त्या मथुऱ्यामध्ये कंसाच्या अध्यक्षतेखाली कृष्णा महाराजांची मिटिंग चालू आहे. गोकुळामध्ये यशोदे पोटी भगवान कृष्ण जन्माला आलाय कळल्या बरोबर तेव्हा त्या गोकुळामध्ये आनंद आहे. गोकुळीच्या सुखात गवळण गवळण सांगत गवळणीला, गवळण गवळण सांगत.
गवळ सांगती गवळणीला काय सांगती, पुत्रा यशोदेला. जेव्हा आनंदी आनंद चाललाय, इकडे मिटिंग चालू आहे, एक सगळे राक्षस घाबरले, कृष्ण आलाय म्हटल्याबरोबर. जेव्हा ती एक राक्षसी उठली, तिचं काय नाव? पुतना. पुतना पुतना मावशी. तर मावशी कसं म्हणा पुढं पडले. आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हण आहे, माय मरो मावशी मुरो. असली तर मावशी निघाली नरडा दाबायची. हो लय अवघड आहे. जेव्हा ती पुतना स्थानामध्ये विश्वरून एक सुंदर रूप घेऊन म्हणजे गावाच्या लहान लहान मुलं मारत निघाली, गोकुळामध्ये आली. विचारला पाटलाचा वाडा कुठे आहे? समोर पाटलाचा वाडा. हाका मारती येशू पुतना, ए येशू ये बाहेर ये, यशोदा बाहेर ये, यशोदा बाहेर ये. येशूने विचार केला आपल्या वाड्यात कोणी हिंमत नाही ओरडायची, पाटलाचा वाडा खानदानी वाडा, नाव घेऊन बोलती, एकेरी भाषेत बोलती. जेव्हा ती यशोदा बाहेर आली, जेव्हा त्या पुतणीला पाहिलं, एवढं सौंदर्य, एवढं रूपवान, एवढं सुंदर रूप घेतलेलं, ती यशोदा बघतच बसली. यशोदेने विचार केला, एवढी सुंदर स्त्री आपल्या गोकुळात नाहीच, कोण आहे कोण आहे कोण आहे विचार करते. शेवटी पुतना म्हणजे यशोदे मला ओळख नाही का? अरे मी तुझी बहीण आहे, बहीण. यशोदेने मनात विचार केला, मी माझ्या बाबाला एकटीच, थोरली बहीण नाही, धाकटी बहीण नाही, सावत्र बहीण नाही, मानली बहीण नाही, म्हणजे काय मावस बहीण नाही, बहीण नाहीच, कोण आहे काय की? पुत्रामध्ये काय यशोदे ओळख नाही का मी बहीण आहे बहीण? कशी ओळखतील? तू श्रीमंताच्या घरात, मी गरीबाच्या घरात, तू गोकुळात, मी लंडनला. काल फोन आला मला, तो समजला मुलगा झालाय म्हणून. मुलाला पाहाय का एरोप्लेन ना इथपर्यंत मी आली. लगेच तिला पाठ टाकला बसला यशोदेने, पाणी दिलं प्याला, दूध दिलं प्याला. पुन्हा पुत्रामध्ये यशोदे कृष्ण कुठं आहे, लल्ला कान्हा कुठं आहे? यशोदा म्हणते का आत्ताच नाव घातलं, आत्ताच त्याला दूध पाजलं आणि आत्ताच माझा कृष्ण त्या खोलीमध्ये पाण्यात झोपी गेलाय. पाण्यात झोपी गेलाय म्हटल्याबरोबर देवाने इकडे ओळखलं, आपण झोपा करता आलोय काय, पहिलं गिराय काय. जवा त्या त्या रडाला कृष्ण, पुत्रामध्ये यशोदे कृष्ण रडतोय, यशोदामध्ये घे. जवा ती पुतना त्या खोलीमध्ये गेली, पाण्याजवळ गेली, जेव्हा त्या देवाचं रूप पाहिलं, देवाला पाहिल्याबरोबर त्या पुतणीची महाराजी भावना नष्ट झाली.
हे एक लक्षात ठेवा, कसलाही नास्तिक पुरुष देवाच्या मंदिरमध्ये आल्यानंतर त्या वृत्तीमध्ये बदल होणारच, भावनेमध्ये बदल होणारच. हो, आणि काही लोक इथं येऊन बी सुधरत नाही. जुन्या चपल्या सोडायच्या ना चपल्या घालून जायचं. आता माझा पहिल्या दिवशी बूट गेला, अजून सापडला नाही. पहिल्या दिवशी गेला बूट, अरे कुठं सोडला होता, गेलं खालून, जाऊ दे, साडेसाती गेली म्हणून माझी. काय सांगू तुम्ही. हो, सप्त्याला पण आलोय, कसं घ्यावं का? आता त्या विश्वनाथ पाटील, कुठा पाटील नवा कोर गाथा आणला परवा दिवशी, कारण गाथा वाचत बसला, जे हान सापडला नाही गेला वैकुंठाला ती गाथा. ही चुकीची गोष्ट आहे. इथे आलं वस्तू कोणाची घ्यायची नाही, देऊन दावा, मी इथलं घेऊन जाऊ नका. कळत नाही मनुष्याला काय लोकांना. पण दवा ते पुतळा पाहिली, महाराज भावना नसली. भगवान त्या यश पुतणीनं भगवानला मांडीवर घेतलं, त्याला खेळवते. देवाने विचार केला, पुतना राक्षसाने मारण्याकरता आली, हिला वचन दिलं पण गेल्या जन्मामध्ये उद्धार करीन, मोक्ष देईन. दवा त्या देवाने ती महाराज भावना जागृत केली. ओ मांडीवर घेतलेल्या आहे पुतणीनं, ओ चोळी वर केली, विषांनी भले स्तन कृष्णा तोंडामध्ये दिला. त्या पुतणीला वाटलं त्या विष एक थेंब तरी कृष्ण नरड्यामध्ये गेलं, कृष्ण पटकन मरेल. पण तिला माहित नव्हतं विषाचा कारखाना निर्माण केला हात बाबा आहे. विष कोणी निर्माण केलं, अमृत कोणी निर्माण केलं, सगळी सृष्टी निर्माण कोणी केली? त्या भगवंताने केली. हो, भगवंताने काय केलं, त्या पुतणीला पहिल्यांदा विष प्राशन केलं, नंतर देवाने ते दूध प्राशन केलं, नंतर देवाने त्या पंचप्राणामध्ये हात घातलं. पंचप्राणामध्ये हात घातल्यानंतर पुतना ओरडते, कृष्णा मला सोड, कृष्णा मला सोड, मी मारते, कृष्णा मला सोड, मी मारते, कृष्णा मला सोड, मी मारते. कृष्ण मला सोड. अगोदर कुणाला धरत नाही, धरलं तर अक्षरशः मारून टाकलं. पण मारलं पण साई नावाचा मोक्ष दिला. विठ्ठल विठ्ठल. तुवा संकादिकाची माने सायज्जू सौरसू दिदला पुतणी विषयाचे निस्तन पाणी मारवानी मारण्याकरता ती तरी सुद्धा उद्धार केला ओ पुतणेचा. लक्षात ठेवा तुम्ही. दुसरा राक्षस ब्राह्मणाच्या रूपामध्ये आला, म्हांबळ भाट, त्याची फजिती केली. दानवे तुटले पंचांग फाटले. तुकारामाचा गाथा वाचा. हो, धोतर गळ ढोल पळून लावलं. हो, ओळखलं देवाने, ब्राह्मण नाही, ज्योतिष भविष्य आला नाही, आपल्याला मारण्याकरता देवाने घरात ओळखलं. हो, पळवून लावलं त्या ब्राह्मणाला, त्या राक्षसाला. आणि शेवटी भगवान परमान पुन्हा पुढे जाऊन गाठलं. देव म्हणले, अरे राक्षसा, अरे मांबाळा, तुला मगाशी मी घरामध्ये ओळखतो, तू कोण आहेस? पण केवळ अवतार घेताना माझं वचन आहे म्हणून मी तुला जीवन सोडलंय. अवतार घेताना देवाचं वचन काय आहे? रक्षील ब्राह्मण गाई भगवान ब्राह्मणांचा गाई भक्तांना रक्षण करेन म्हणून तुला जीवन सोडतोय. अशा आनंद अशा खोड्या भगवंतांनी सुरुवातीला केलेल्या आहेत. जन्मल्या जन्मल्या एक लक्षात ठेवा, ज्या दिवशी पुतणीला भगवंताने मारून टाकलं त्या दिवशी कृष्णाचं वय फक्त 6 दिवसाचं आहे. विठ्ठला विठ्ठला. त्या दिवशी भगवंताने काटा काढला पुतणीचा. अशा अनंत खोड्या हो लीला केली. जन्मल्यानंतर पुन्हा देव रांगायला लागलेली आहेत. हो, रांगत रांगली चोरी चोरणी, धावून धरती गवळणी, बांधित चरणी देती गाणी. हो हो, एक थोडी नाहीये, रांगताना समतीशीर रांगायचा. सर्वे हात हात टेकीत, सर्वे हात हात टेकीत, गुडघ्याने गुडघ्याने रांगीत, गुडघ्याने. शाबास, शाबास. रांगत रांगत गेले. यशोदा डेऱ्यात लोणी काढती. घुम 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 डेऱ्याचा आवाज येतोय. पूर्वी ज्या माय मावल्या डेऱ्यात लोणी काढायच्या, आता डेरा गेला पाटील, डेरा गेला. अजून आपल्या खेडेगावात आहे डेरा आहे, उकळ आहे, मुसळ आहे, तिरसुणी आहे. शहरामध्ये त्या पुरा शहरात मुंबई पुणे पूर्वीच्या डेरा माहिती आहे, उकळ माहिती आहे, उतरण माहीत नाही पुढच्या पिढीला. तर डेरा माहीत नाही, उकळ माहीत नाही, उतरण माहीत नाही. आता कुकर आला, मिक्सर आला, 3 शिट्ट्यात भात तयार.